नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे तीन October दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आवक बघू शकता तुम्ही. हे पूर्ण शेड म्हणजे फक्त अर्धी लाईन ही पिकअपची आहे. आवक खूप प्र- कमी प्रमाणात आहे आज आणि फक्त एक शेड आहे, बाकी उर्वरित कोणतीही आवक नाही आहे मित्रांनो. जवळपास फक्त दोनशे ते अडीचशे नगांमध्येच आजची आवक असेल. भरपूर प्रमाणात आव आज आवक घटली मित्रांनो. बाजारभाव परिस्थिती काय राहिली आहे त्या तुम्हाला पाच ते दहा मिनिटांमध्ये बघायला मिळणार आहे. ट्रॅक्टर आणि पिकअपचे पिकअप तर मित्रांनो मग हात मोजणे इतक्याच गाड्या फक्त तीस ते चाळीस नग पिकअपचे असतील कदाचित. आणि इकडे ट्रॅक्टरचे शेड भरलेले आहे. तर जाणून घेऊ आजचे बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, क्वालिटीचे सगळे बाजार तुम्हाला बघायला मिळणार आहे मित्रांनो. आवक कमी कमी होत चालली आहे, बाजारभावात नक्कीच बदल होईल अशी अपेक्षा आहे. तर चला, किती आज बदल होतोय ते जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा फक्त. धन्यवाद. मित्रांनो, ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झालाय. आपण सविस्तर कांदा बाजारावर जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकला. पिकअपची एकच लाईन होती मित्रांनो, त्याच्यामध्ये पण बाजारभाव चांगले निघाले, ते पण बघा. आजचा पहिल्या नगापासून बाजारभाव जाणून घेऊ. पहिल्याच नग मित्रांनो तेराशे रुपये जायले. बघूया क्वालिटीचे सगळे बाजारभाव. मित्रांनो, गावठी कांदा आहे हा, मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला माऊली?
तेराशे बावन्न.
तेरा बावन्न. कुठला कांदा? मोहनदरीचा कांदा आहे. तेराशे बावन्न रुपये, साडे तेराशे. Super call.
Jalaram घाट. हा.
साबळे काय भाव गेला आज?
चौदाशे तीस.
चौदाशे तीस रुपये. मित्रांनो, साईज आहे मित्र पन्नास प्लस साईज येईल सगळी. क्वालिटी बघू शकता कांद्याची. चौदाशे तीस रुपये. कुठले दादा कांदे?
कनाशी वर खेडा.
कांदा शिवरकडे. बियाणं कोणते आपले?
येलोरा.
येलोरा. ठीक आहे. चौदाशे तीस रुपये.
चौदाशे तीस.
कनकापूर साईज आहे मित्रांनो कांद्याला पन्नास प्लस साईज याची, पण क्वालिटी चांगली आहे कांद्याची. क्वालिटी बघू शकता. गावठी कांदा आहे कनकापूर. का देवळा काय भाव गेलं?
कनकापूर कन देवळा देवळा. बारा ऐंशी.
बाराशे ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये.
कनकापूर. बियाणं कोणते माऊली आपलं?
अहो आहे का राईचं?
राईस आहे. कस काय कांदा अजून कस काय?
कांदा चांगला आहे पण भाव नाही ना, काय करता, निमे सडून चालले.
भाव नाही, अवघड परत. बरोबर,
भाव पाहिजे होता. दोन हजार तरी काल पाहिजे होता. का मग दोन हजार तरी पाहिजे होता ना हो.
अवघड परिस्थिती. काय आता आपल्या हातात नाही, आपल्या हातात तर काहीच नाही.
अवघड नेले, अवघड आहे आता. काय भाव होते मग मग सडल्यावर येतील भाव.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि आता सडले होतेच भाऊ. काय भाव गेले दादा?
बाराशे ऐंशी.
बाराशे ऐंशी रुपये. कुठले?
कनकापूर.
कनकापूरचाच मित्रांनो. बाराशे ऐंशी रुपये, तेराशेला वीस कमी. karannikhade farmasset ना.
हा का?
अकराशे. कुठला कांदा आहे? कसबे सुकेण्याचा कांदा आहे मित्रांनो. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, अकराशे. शिंदे दिगर किती गेला? चौदाशे तीस रुपये. सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो गावठी कांदा आहे. साईज, कलर, क्वालिटी बघू शकता कांद्याची. साईज आहे पन्नास प्लस साईज येईल सगळं.
चौदाशे तीस. किती गेलो माऊल्या? तेराशे ऐंशी रुपये. कलर मध्ये मित्रांनो, साईज आहे मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. डबल पत्ते कांद्याला. कुठले दादा कांदे?
कंदाने.
तालुका?
लागला.
बागलान. ठीक आहे. चौ किती? तेराशे ऐंशी ऐंशी रुपये. अकराशे चाळीस रुपये. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता. ॲव्हरेज माल आहे अकराशे चाळीस रुपये. मातेरेवाडी. काय गेला हो दादा? अकराशे पंचेचाळीस रुपये. कुठला आहे कांदा? मोवाडीचा कांदा आहे अकरा पंचेचाळीस रुपये. हा कलर आहे मध्ये मित्रांनो, साईज मीडियम मिक्स आहे थोडासा. क्वालिटी बघू शकता. किती गेले काका?
हे अकराशे गेले.
अकराशे. पालखेड का? बर. गेले माऊली? बाराशे एक्क्याऐंशी रुपये. तेराशेला वीस रुपये कमी जवळपास. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले काका? दादा कधी गेले हो? अकराशे रुपये. कुठला आहे कांदा? लोखंडवाडीचा कांदा आहे अकराशे रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज. गावठी कांदा आहे मित्रांनो आपण. काय गेला हो दादा?
गेलता आता अकरा बहात्तर.
अकरा बहात्तर, पावणे बारा रुपये जवळपास. कांदा क्वालिटी बघू शकता, चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे कांद्याची. लखमापूर का? बर. हा मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये साईज आहे, पंचावन्न प्लस साईज सगळे कांद्याची. क्वालिटी चांगली, कलर चांगला आहे कांद्याला. काय गेले हो दादा? तेराशे रुपये. कुठले कांदा आहे? वडनेर. ठीक आहे. काय गेले माऊली? बाराशे ऐंशी. वडनेर. बरं, बाराशे ऐंशी रुपये. वडाळा. क्वालिटी चांगली मित्रांनो, डबल पत्तीमध्ये कलर बघू शकता कांद्याचा. साईज आहे चाळीस पंचेचाळीस प्लस साईज. किती गेले काका?
तेराशे पंचावन्न.
तेरा पंचावन्न. कुठला कांदा आहे? वडाळा. कुठं आला? देवळा. बियाणं कोणतं आपले?
गजानन.
गजानन. ठीक आहे. खाद तीनशे एकसष्ट रुपये रिजेक्शन. तेराशे रुपये. मित्रांनो, गावठी कांदा आहे. साईज बघू शकता, पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे. डांग सावधान आहे. बियाणं कोणतं आहे आपलं माऊली?
हा कल्याण सिरीजचा आहे.
ठीक, फाईव्ह स्टार बियाणं आहे. आजची पावती आहे तेराशे रुपये. दादा तेराशे तीन. कुठले कांदे? पिंपळाचे कांदे मित्रांनो. कलर एकसष्ट. बरं, तेराशे एकसष्ट रुपये. पिंपळस रामाचे. बियाणं कोणते दादा? घरगुत घर अकराशे साठ रुपये. मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटी मीडियम साईज मध्ये कांदा क्वालिटी बघू शकता कांद्याची. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी. काय गेला?
अकराशे ऐंशी.
अकराशे ऐंशी.
ऐंशी.
कुठला कांदा आहे?
नाही.
ठीक. गावठी माल आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी मध्ये एक साईज आहे. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल आहे गावठी. नरुळ काय भाव गेले?
तेराशे चाळीस.
तेराशे चाळीस रुपये. कुठला आहे कांदा? नरुळ का? तालुका कळवण. बरं, तेराशे चाळीस रुपये. हा सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो गावठीच एक क्वालिटी बघू शकता. साईज पन्नास प्लस आहे सगळी. सुपर क्वालिटी डबल पत्तीमध्ये कलर क्वालिटी. काय गेला?
चौदाशे चाळीस रुपये. कुठला आहे दादा कांदा? नरुळचा आहे. बियाणं कोणते दादा? प्रसाद. काय गेला दादा? एक हजार एक रुपये. ॲव्हरेज क्वालिटी, मीडियम साईज. काय हो गेले?
एक हजार सोळा रुपये गेला.
एक हजार सोळा. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटीचे. क्वालिटी बघू शकता, थोडा डागी माल आहे. एक हजार सोळा. नरुळ का? बर. किती गेले हो माऊली? अकरा बावन्न, साडे अकराशे रुपये. मीडियम साईज मध्येच कांदा आहे मित्रांनो, ड्राय माल आहे. क्वालिटी बघू शकता, क्वालिटी चांगली आहे. अकराशे बावन्न रुपये. गाव वडनेर. आपले किती गेले दादा?
आपला अकरा सत्तर गेला ना.
वडनेरच का? बर, अकराशे सत्तर रुपये. अकराशे चौदा रुपये. कुठला कांदा आहे?
वाजगावचा.
वाजगावचा कांदा आहे मित्रांनो, अकराशे चौदा रुपये. वाजगाव कुठं आलं?
वाजगाव देवळ्या शेजारी.
मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे. साईज आहे, कलर आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता. साईज आहे याची जवळपास पन्नास पंचावन्न प्लस साईज सगळी, पंचावन्न प्लस दुबई क्वालिटी आणि कलर आहे कांद्याला सर. काय हो गेला काका?
चौ पंधराशे तीस.
पंधराशे तीस रुपये. सुपर क्वालिटी मित्रांनो, एक हजार पाचशे तीस रुपये. कुठले काका?
कादो म्हणून.
का आपलं बियाणं कोणतं यायचं?
पंचगंगा.
पंचगंगाचं बियाणं आहे. पंधराशे तीस रुपये आजची पावती मित्रांनो. जरा ओके, धन्यवाद. अकरा अकरा. कुठला कांदा आहे? वडाळी भुई, अकराशे अकरा रुपये. दादा लाल का वा?
गावठी लाल.
उन्हाळ्याच का? बर, काय भाव गेले? तेराशे चाळीस रुपये. एक हजार तीनशे चाळीस रुपये. तेराशे चाळीस. कलर फुल आहे. तेराशे चाळीस खर्डे. मित्रांनो, पिकअप मधील कांदा लिलाव चालू झालाय. सविस्तर कांदा बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. क्वालिटीचे सगळे बाजारभाव आज आपण कव्हर करणार आहे. आवक कमी असल्याने कांदा बाजारात किती बदल आहे ते बघायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिला नगे मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटीमध्ये मीडियम साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. पहिलाच नगे. किती गेलो दादा?
पाचशे सत्तर.
पाचशे सत्तर रुपये. ठीक आहे, रिजेक्शनमध्ये पाचशे सत्तर. गोळा माल आहे मित्रांनो. साईज बघू शकता. साईज याची पंचावन्न साठ प्लस साईज आहे कांद्याची. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला हो काका?
सारखी विकेल का?
बारा आहे का? एक हजार त्रेपन्न. ठीक आहे, एक हजार त्रेपन्न रुपये. त्रेपन्नच आहे ना? पंच्याहत्तर आहे. बर, एक हजार पंच्याहत्तर रुपये. कुठले कांदे काका? सुपर गुलाबीमध्ये मित्रांनो, साईज आहे याची पंचेचाळीस पन्नास प्लस साईज येईल. क्वालिटी बघू शकता. डबल पत्तीमध्ये गुलाबी कलर कांदा आहे. किती गेला? पंचवीस. कुठले? पंचावन्न. कुठला आहे? करंजवड. ठीक. तालुका? बर, बाराशे पंचावन्न रुपये. एक हजार दोनशे पंचावन्न. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. मालेगावचे आहे ना? मालेगाव. किती गेला हो दादा? काय बघायला? मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी. काय गेला?
नऊ एक्क्याण्णव.
नऊ एक्क्याण्णव. हजारला नऊ रुपये कमी, नऊशे एक्क्याण्णव रुपये. कुठले कांदे दादा? उर्दू. गावठी माल आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. मीडियम साईज मध्ये गावठी माल. काय गेला?
अकरा नव्याण्णव.
अकरा नव्याण्णव, बाराशे जवळपास. कुठले कांदे?
लाखबारी.
ठीक आहे. कळवण सुरगाणा. ओके, चालेल. अकरा नव्याण्णव. काय हो गेलो दादा?
नऊशे एक्क्याण्णव.
नऊशे एक्क्याण्णव रुपये, हजारला नऊ रुपये कमी. मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. नऊशे एक्क्याण्णव रुपये. कुठले काका कांदे? कार. काय भाव गेला दादा? हो, किती गेला शेट? नऊशे एकाहत्तर. ठीक आहे, नऊशे एकाहत्तर रुपये. मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, ॲव्हरेज क्वालिटी. कुठले दादा कांदे? खेडगाव. काय गेली गोल्टी? आठशे सत्तर. कुठली गोल्टी दादा? डांग सौंदाणे. ठीक आहे. गोल्टी संपली काय अजून?
नाही, संपली संपली.
संपली का? बर. गेले माऊली? कांदा क्वालिटी मित्रांनो, पंचावन्न प्लस साईज आहे कांद्याची. कलर कलर चांगला आहे, गुलाबी कलर मध्ये. भाऊ, किती गेले रे? हा, बारा पंच्याण्णव. तेराशेला पाच रुपये कमी. कुठले कांदे? मांगी तुंगी. ठीक आहे, बाराशे पंच्याण्णव रुपये. मित्रांनो, हा पण मीडियम साईज मध्येच आहे. क्वालिटी चांगली, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेलो दादा? अकराशे एक्क्याण्णव रुपये. One thousand one hundred ninety one. अकराशे एक्क्याण्णव, बाराशेला नऊ रुपये कमी. कुठले दादा कांदे? वडाळा. कुठं तालुका? कळवण. काय गेला हो दादा?
अकराशे ऐंशी.
अकराशे ऐंशी रुपये. One thousand one hundred eighty rupees. Medium size मध्ये क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज क्वालिटी. अकरा ऐंशी. कुठले कांदे भाऊ? शिंदे. काय भाव गेला हो दादा? किती गेला माऊली? अकरा सव्वीस. ठीक आहे, सव्वा अकरा रुपये. अकराशे सव्वीस रुपये. कुठला कांदा? ठीक. एक हजार एक्क्याऐंशी रुपये. कुठले? सुकापूरचा कांदा आहे मित्रांनो, गावठी. एक हजार एक्क्याऐंशी रुपये. मीडियम साईज, सुपर कलर मध्ये मित्रांनो, डबल पत्ती. क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेले ते?
तेराशे बाराशे पन्नास.
बाराशे पन्नास रुपये.
पन्नास.
कुठले कांदे?
बेरवाडी.
बेरवाडी. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे माऊली याचं?
नाही, रेड फोर्ट.
Red four. बर. काय गेले? तेरा नव्वद. चौदाशेला दहा रुपये कमी, तेराशे नव्वद रुपये. मित्रांनो, गावठी माल आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याचं. कुठले दादा कांदे?
तळवट जांभले, तळवट जांभला.
जा बर. तालुका?
कळवण.
कळवण. किती गेलो दादा? आहे का? बर. किती गेला माऊली हो? काय गेला? नऊशे शहात्तर रुपये. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, थोडा डागी माल आहे मित्रांनो. पावणे दहा रुपये, नऊशे शहात्तर. कुठले कांदे?
दे रे.
द किती गेले भाऊ?
नऊशे नव्वद.
नऊशे नव्वद रुपये. हजारला दहा कमी. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, नऊशे नव्वद रुपये. कुठले? काय गेली दादा गोल्टी? सहाशे रुपये. कुठली गोल्टी?
ठीक. सातशे त्र्याऐंशी रुपये गोल्टी. कुठली गोल्टी? देवळी कराड. सुपर क्वालिटी मित्रांनो, मीडियम साईज मध्ये चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे कांद्याची. क्वालिटी बघू शकता कांदा. काय गेला माऊली? बाराशे एक्कावन्न, साडे बाराशे रुपये. कुठले कांदे? हा बर, ते काहीच नाही. काय भाव गेले?
बाराशे पस्तीस.
बाराशे पस्तीस रुपये. कांदा क्वालिटी मित्रांनो डबल पत्तीमध्ये, साईज कलर बघू शकता, चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे. कुठले दादा कांदे?
खानगाव तडी.
बर, बियाणं कोणतं याचं? येलोरा. जाधव साहेब काय बरं आहे ना? बाराशे रुपये गोळा माल आहे मित्रांनो, साईज बघू शकता कांद्याची, पंचावन्न प्लस सगळे. कुठले दादा कांदे?
खानगाव तडी.
खानगाव थडी, बाराशे. ठीक. आठशे अकरा रुपये गोल्टी मित्रांनो, आठशे अकरा. कुठली गोल्टी माऊली? माळीवाडा, तालुका सटाणा. नऊशे तीस रुपये. कुठले? दारणा सांगवी. ठीक आहे. कांदे आहेत संपले? काय भाव गेले दादा? अकरा सत्तर, अकराशे सत्तर रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, पन्नास प्लस साईज आहे, अकराशे सत्तर रुपये. कुठले दादा कांदे? नांदूर. किती गेले माऊली?
अकरा छत्तीस.
अकराशे छत्तीस रुपये. कुठला कांदा आहे?
कालवी.
हो?
कालवी.
तालुका?
नाशिक.
बर, अकराशे छत्तीस रुपये. मीडियम साईज, ॲव्हरेज क्वालिटी, अकरा छत्तीस. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजार आपल्याला बघायला मिळाले. सुपर क्वालिटीला मित्रांनो, सुपर क्वालिटी जे आहे पंचावन्न प्लस साईज आहे ती तेराशे प्लस आपल्याला बघायला मिळाले. सरासरी कांदा बाजार भाव चालू आहे हजार अकरा रुपयेपर्यंत, हजार अकरा बारा रुपये आपल्याला आज सरासरी बघायला मिळाला. तुमच्याकडील कांदा बाजार भाव काय निघाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.